काय? बारा एकर जमीन तुम्हाला काहीच मोबदला मिळाला नाही? ठीक आहे, मला वाटतं त्यांच्या आपल्या संघटनेतला कोण त्यांच्या जवळ जर राहत असेल तर त्यांनी तो विषय घ्यावा.
सुप्रिया सुळे यांचं भाषण सुरू असतानाच दोन शेतकरी उठले. मध्ये सुप्रिया सुळेंचं भाषण थांबवलं, प्रश्नाचा भाडीमार केला. सुप्रिया सुळेंनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं. तर त्याचं नेमकं झालं असं की तुळजापूर येथे शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा सुरू होती. सुप्रिया सुळे भाषण करत असतानाच त्यांनी आपला पक्ष कसा फोडला, कशी नेत्यांना धमकी दिली या मुद्द्यावर बोलत असताना दोन शेतकरी उठले आणि त्यांनी सुप्रिया सुळेंना प्रश्न विचारायला सुरुवात केली. आमच्या जिल्ह्यात अजूनही रेल्वे सुरू नाही, आमच्या जिल्ह्यात शेतकरी आत्महत्या करतोय, रेल्वे कधी सुरू होणार, शेतकऱ्यांना कधी चांगले दिवस येणार, असे प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्यानंतर सुप्रिया सुळेंनी त्यांना काय उत्तर दिलं, काय आश्वासन दिलं, नेमकं काय घडलं ते पाहूयात.
आणि ज्या चुकीच्या पद्धतीने आपला पक्ष आदरणीय पवार साहेबांकडून हिसकावून घेण्यात आला, पक्ष फुटलेला नाही, पक्ष त्यांनी हिसकावून नेलेला आहे. ज्या माणसांनी पक्ष स्थापन केला, आता मला सांगा, तुमचं घरात राहता, कुणाच्यावर नावावर आहे तुमची जमीन आणि घर? वडिलांच्या. मी आता तुम्हाला ईडीची नोटीस पाठवते, द्या मला तुमचं घर. मग कोर्टात जाल का नाही माझ्या विरोधात? जाणार. मग मी कोर्टात कशाबद्दल? रेल्वे कुठून पाहिजे तुम्हाला रेल्वे? हा हा मगाशी मला त्या मुलांनी दिला, तुम्हाला कमी मोबदला आला. आता बघा, कालच बरं झालं तुम्ही हे बोलला, कालच कोर्टाने मोबदल्याबद्दल बोलले. काल सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं महाराष्ट्र सरकारला की तुम्हाला जर गरीब कष्ट करणाऱ्या मोबदलाला द्यायला पैसे नसतील तर तुमच्या या सगळ्या इलेक्शनच्या स्कीम आहेत ना, त्याच्या सगळ्यावर फुली मारू, असं कोर्टाने सांगितलंय. कोर्टाचे आभार मानले पाहिजेत आपण, कारण हे सगळं जुमलेबाज सरकार चाललंय, सगळं विधानसभा केंद्र. मी तुम्हाला शब्द देते, मी ओमराजेंशी पण बोलीन, मी अमोलदादा आणि ओमराजे आम्ही तिघही, मी रेल्वे मंत्रालयाशी बोलते आणि तुम्हाला न्याय मिळवून देते. फक्त मला सगळे कागदपत्र द्या तुम्ही, काय सगळे रस्ते. पण तो मगाशी मला पत्र दिला तोच रेल्वेचा यार्ड ना? काय? बारा एकर जमीन तुम्हाला काहीच मोबदला मिळाला नाही?
ठीक आहे, मला वाटतं त्यांच्या आपल्या संघटनेतला कोण त्यांच्या जवळ जर राहत असेल तर त्यांनी तो विषय घ्यावा. मी स्वतः लक्ष घालीन. अश्विनी वैष्णव रेल मंत्री आहेत, मी स्वतः रेल मंत्र्याशी बोलून मी तुम्हाला त्यांचं आणि माझं बोलणं झालं की मी फोन करून तुम्हाला कळवीन. तुमचा नंबर मला द्या. मी न- आहे ना, नक्की द्या. दिलं, एकाने दिलंय, एकाचं आलंय. तुमचं सगळ्यांचं मिळून लेखी निवेदन द्या, मी देते. आज- आप- अश्विनी वैष्णवांचं फार लक्ष आहे महाराष्ट्रावर, इन्चार्ज आहेत भारतीय जनता पक्षाबरोबर. आले इथे फिरायला तर काय करायचं मी सांगायची गरज नाही. हा चालेल, मी करून घेते. हा करते मी. पण आज आता दोन वाजलेत, बराच उशीर. मी स्वतः लक्ष घालीन. एक ल- मी तुम्ही काय काळजी करू नका. पण आज बराच
विशेष ताई, त्यांना असं आहे, जिथं पंधरा लाखाला प्लॉट घेतला होता एकाने, तर तिथं आता गव्हर्नमेंटने त्यांना फक्त चार आणि प- चाळीस आणि पंचेचाळीस लाख हजार रुपये फक्त द्यायलेत.
अगो बाई,
असं झालं फरक त्यांचं दुखणं ती आहे.
एवढा फरक आहे.
हा, तेच झालं.
लाखात जमीन घेतली ती हजारात विकायला लावली आहे.
आता चाळीस आणि पंचेचाळीस हजार रुपये हातात यायलेत, व्हॅल्युएशन बघून देखील.
मी कलेक्टरशी पण बोल मी कलेक्टरशी पण बोलते आणि रेल्वे मंत्रालयाशी बोलते. तुम्ही काही काळजी करू नका. जोपर्यंत तुम्हाला मोबदला मिळत नाही तोपर्यंत आपण त्यांना काम करू देणार नाही. झालं, ठरलं आपलं, मोबदला पहिला. त्यामुळे मी रेल्वे मंत्रालयाशी सविस्तर बोलते. बराच उशीर झालाय, दोन वाजले, त्यामुळे मी फार वेळ घेणार नाही. पण
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.